नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे वेगवेगळ्या सेवा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिंडोरी प्रणित मार्गातील उपाय व तोडगे अशा ज्या विविध आपण सेवा बघत असतो किंवा व्रत याविषयी माहिती, त्यांच्या पूजाविधी यांची चर्चा करत असतो. तसाच आज एक नवीन विषय घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेली आहे. आपला आजचा विषय आहे मुलांचा hattipna, मुलांचा चिडचिडेपणा. मुलं जर रागराग करत असतील, ऐकत नसतील तर अशी कुठली सेवा आहे की ज्यामुळे ते शांत होतील आणि त्यांचा hattipna किंवा रागीटपणा कमी होईल. आपण बघत असतो साधारण 1 ते 21 वर्षापर्यंत वर्षाच्या मुलांसाठी ही सेवा आहे. मुलं hattipna करायला लागले की ते इतकी टोकाचा hattipna करतात, रागराग करायला लागले की इतके टोकाला जातात की आई वडिलांना देखील त्यांना समजवणं कठीण होऊन जातं. काही काही ठिकाणी म्हणजे त्यासाठी आपण देखील बऱ्यापैकी कारणीभूत असतात, कारण अति लाड, त्यांना जी म्हटलं ती गोष्ट मिळत गेली, त्यांना वस्तूंचं त्यामुळे त्यांना महत्त्व कळत नाही आणि त्यांचा hattipna वाढत जातो. पण काही काही ठिकाणी असं असतं की ह्या गोष्टी देखील त्याला कारणीभूत नसतात, पण मुलं hattipna करतात, रागराग करतात. त्यांचा hattipna कधी कधी एवढ्या विकोपाला जातो की त्यांच्या हट्टीपणामुळे ते स्वतःचं तर नुकसानही करून घेतात आणि घरातील इतर व्यक्तींचं देखील नुकसान करतात किंवा वस्तूंचं नुकसान करतात. थोडक्यात काय, त्यांचा हा hattipna, त्यांचा रागरागपणा आवरणं कठीण होऊन जातं पालकांना. तर त्यासाठी एक सेवा आहे जी दिंडोरी प्रणित सेवा मार्गात आपल्याला सांगितल्या गेलेली आहे, तीच सेवा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतो आहे. पण त्याआधी सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर असेच वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, त्यातलं बेल आयकॉन दाबून ऑल ऑप्शन प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. तर सेवा काय करायची आहे हे बघून घेऊया. जर तुमची मुलं खूप hattipna करत असतील, रागराग करत असतील, ऐकतच नसतील तर आपल्याला काय करायचं आहे, मी हे काही जे स्तोत्र सांगणार आहे त्या स्तोत्रापैकी तुम्हाला जे स्तोत्र सोपं वाटेल, जी सेवा तुम्हाला सोपी वाटेल ती सेवा आपल्याला मुलांच्या डोक्यावर हात ठेवून 11 वेळेस म्हणायची आहे. जे बाळ hattipna करत असेल त्याच्या डोक्यावर आपला उजवा हात ठेवायचा आणि आपण त्या स्तोत्राचं पठण करायचं आहे 11 वेळेस. तर स्तोत्र कोणतं वाचायचं आहे, तर रामरक्षा, हनुमान चालीसा, कालभैरवाष्टक किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र, यापैकी कुठलाही एक स्तोत्र, कुठलेही एक चालीसा म्हणा किंवा रामरक्षा म्हणा, तुम्हाला 11 वेळेस याची सेवा करायची आहे. आणि जोच तुम्ही स्तोत्र घेतलं तर काही दिवस तुम्ही ही सेवा तुमच्या मनानुसार तुम्ही काही दिवस तुम्हाला जेवढे दिवस शक्य होत असेल तुम्ही करा आणि मुलांमध्ये झालेला बदल हा तुम्हाला नक्कीच जाणून येईल. आणि आपल्याला दिंडोरी प्रणित मार्गामध्ये रामरक्षा ही मुलांच्या बौद्धिक विकासासाठी, त्यांच्यामध्ये बळ सामर्थ्य निर्माण करण्यासाठी सांगितल्या गेलेला अतिशय प्रभावी आणि खूप छान अशी सेवा आहे रामरक्षा म्हणजे. त्यामुळे रामरक्षेने जर तुम्ही केलं तर सगळ्यात उत्तम होईल. बाकी कालभैरवाष्टकही देखील तितकंच पॉवरफुल आहे, तारक मंत्र देखील आणि हनुमान चालीसा देखील तितकीच पॉवरफुल आहे. या कुठल्याही तुम्ही स्तोत्राने जर का त्यांना 11 वेळेस त्यांच्या डोक्यावर हात ठेवून स्तोत्र म्हटलं, निश्चितपणे त्यांचा hattipna हा कमी होणार आहे. आता दुसरी एक सेवा सांगणार आहे की कुठल्याही शनिवारी तुम्ही आपल्याला 11 लवंगा घ्यायच्या, साबूत फुलांच्या 11 लवंगा. त्या 11 लवंगाची आपल्याला लवंगा बांधून एक माळ तयार करायची आहे 11 लवंगाची. आणि ती माळ शनिवारच्या दिवशी जो मुलगा hattipna करतो किंवा जी मुलगी hattipna करते त्या मुलांच्या हाताने आपल्याला हनुमंताला अर्पण करायची आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की त्यांचा hattipna, रागरागपणा, चिडचिडपणा कमी होऊ दे म्हणून. आणि ज्यावेळेस आपण मंदिरातून बाहेर येऊ त्यावेळेस आपल्याला बत्तासे किंवा चणे फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य किंवा फुटाणे किंवा आणि साखरेचा नैवेद्य म्हणते प्रसाद आपल्याला बाहेर जे लोक असतात त्यांना थोडासा वाटायचा आहे. बत्तासे किंवा साखर फुटाणे. 11 लवंगाची माळ घेऊन जायची हनुमानांच्या मंदिरामध्ये, ती त्यांना अर्पण करायची आणि बत्तासे आणि गुळ फुटाण्याचा नैवेद्य किंवा साखर फुटाण्याचा प्रसाद आपल्याला बाहेरच्या लोकांना वाटायचा आहे. ही एक सेवा झाली. आणि दुसरी सेवा म्हणजे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातली रक्षा घ्यायची. तुमच्याकडे नसेल ती रक्षा तर आपल्या घरी आपण जी आपल्या देवघरामध्ये जी उदबत्तीची जी रक्षा असते ती रक्षा हातामध्ये घ्यायची, त्यामध्ये एक पपईचं बी घ्यायचं आणि ही रक्षा आणि पपईचं बी घेऊन यावर आपल्याला 11 माळे श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आणि ही रक्षा आणि यामध्ये जी आपण रक्षा घेतलेली आहे, पपईची बी घेतली आहे, त्यावर 11 माळी जप करून दुसरा हात आपल्याला त्या बाळाच्या डोक्यावर ठेवून आपल्याला ओम चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र 108 वेळेस म्हणून ती रक्षा आणि ती पपईची बी एका तावितामध्ये बांधून लाल दोऱ्यामध्ये मुलाच्या गळ्यामध्ये बांधायची. इतकी साधी आणि सोपी सेवा आहे. या सेवेमुळे मुलांचा hattipna तर कमी होणारच आहे, पण यामुळे कुठल्याही प्रकारचा नजर दोष किंवा कुठल्याही प्रकारची दृष्ट, वाईट शक्ती, वाईट बाधा त्या मुलावर काम करत नाही. तर ह्या झाल्या विविध सेवा आणि उपाय. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. यातला जर तुम्हाला कुठलीही सेवा आवडली असेल, तुम्हाला ही समस्या असेल तर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.